अलग अलग प्राइस है।
तो
वो मैंने भेजा है, जब लाल बेल्ट जैसा दिखता है ना कलर पड़ा।
कोई बात नहीं, बस
मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj fishing and adventure. So आपण आलेलो आहे हिल्स टू ओशनमध्ये, गोवंडीमध्ये. मुरबाडपासून जवळजवळ 70-80 किलोमीटर लांब आलो आहे. बाईकचा आणि ट्रेनचा प्रवास करून पहिल्यांदाच आलो इथं. सो आपली रील पाण्यात खराब झाली, समुद्रावर पण फिशिंग करायला गेलो, तर रील पण इथं रिपेअर करू आणि रॉड आणि रील नवीन घेऊ. सो व्हिडिओ एंड परत बघा, तुम्हाला शॉर्टकटमध्ये सगळी माहिती देतो. धन्यवाद.
हाँ, ओके ओके।
ही आपली रील आहे, पण इथं बनवायला आणली तर रिपेअर पण होतात रील. फक्त ब्रँडेड रील असेल तर रिपेअर होतात. सो आपण आता एक रील आणि रॉड घेऊ. पण जबरदस्त सगळा ब्रँडेड वस्तू इथे भेटतात.
हेलो,
रॉड, रील, लूर पाहिजे ते.
हाँ बोलिए।
शॉर्टकटमध्ये आपण व्हिडिओ बनवू मित्रांनो. जबरदस्त अशा वस्तू आहेत सगळ्या ब्रँडेड.
एक मिनट।
कोणाला ब्रँडेड वस्तू घ्यायची असेल ते या गोवंडीला शॉप या हिल्स टू ओशन.
ये चिप्पारा कितना ग्राम चाहिए?
असं फ्रॉकपासून सॉल्ट वॉटर
नहीं नहीं, ये अभी आपने फोटो भेजा है ना,
आणि गोड्या पाण्यातले आणि खाऱ्या पाण्यातले दोन्ही आपल्याला इथं सामान भेटतं.
कितना ग्राम में आपको चाहिए? वो मैंने भेजा है, जब लाल बेल्ट जैसा दिखता है ना कलर पड़ा।
सो आपला थोडा कन्फ्युजन आहे, पण फॅन्टम कॅटफिश घ्यायचा होता आपल्याला 7 फुटी.
अरे आप देखो, ऐसा वीडियो देखोगे ना, बहुत सारे वीडियो।
हा इंद्राचा पण 7 फुटी आहे, पण याचा बजेट थोडा जास्त आहे. हा 4000चा रॉड आहे, फ्युजी गाईड आहे.
मेरे हिसाब से ना आप क्या करो मालूम है आपको, जितने भी अपर शर्ट ये है, जो कलेक्शन है उसको फोटो भेजो मुझे, फिर अपन डिसाइड करेंगे क्या किधर क्या काम क्या एक्शन लेना चाहिए।
आणि फॅन्टम कॅटफिश 2500 पर्यंत, 2650 पर्यंत. सो बघू, कन्फ्युजन आहे, पण रॉड एक जबरदस्त आहे, एकदम कागद हलका रॉड आहे, वेट एकदम जबरदस्त आणि किती कास्टिंग केलं तरी दुखणार नाही. बघू, चॉईस करून घेऊ.
सांगतो मी त्याला.
संतोष सर.
बोला तुम्ही ना.
शॉपिंग केल्याबद्दल सरांनी गिफ्ट दिलं आपल्याला. आभार खूप खूप सरांचे. Thank you. So आपण आलो सरांकडं आणि 5,500चे शॉपिंग केले. कमी बजेट होता आपला, पण मस्त रिस्पॉन्स दिला सरांनी, स्वतः सर भेटले आपल्याला. Thank you. या तुम्ही पण शॉपिंग. सो उकुमाचा रॉड आणि उकुमाची रील घेतली आपण. टोटल 5.5, 5,600मध्ये आपला झाला आणि त्यात आपल्याला त्यांनी एक रबर शेटचा पॅकेट पण गिफ्ट केला.
पण माझं म्हणणं आहे सॉफ्ट प्लास्टिक हां.
मी अजूनपर्यंत एवढी वर्ष झाली एकदाच केलं.
जबरदस्त शॉप आहे, सगळ्या ब्रँडेड वस्तू तिथं.
नका करू.
जरूर व्हिजिट मारा,
ते इश्यू काय होतो, निघतोच. म्हणजे ह्याच्यात काढायला नाही, हे झाकण उघडलं आणि ते अडतं तिथं बाहेर
तुम्हाला जरूर सामान आवडेल. आणि विशेष म्हणजे इथे रिपेअरिंग होते आणि सामानाचा कोणचे गाईड तुटले
तुम्ही काळोखात फिशिंग
काळोखात वगैरे.
किंवा मशीनचा काय प्रॉब्लेम झाला ते इथे
दिवसा नाही करत.
दिवसा पण करतो, पण मॅक्झिमम काळोखात.
रिपेअर करून भेटते. सो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
दिवसामध्ये काळा होतो, तुम्हाला सांगतो.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा,
गरमी असेल ना
हा.
एन्जॉय करा. चल, आपल्याला निघायचे मुरबाडला, लांब जायचे, काळोख झाले.
आता कशी हवा कंप्रेस्ड आहे, जास्त नाही, कमी.
भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.